मराठ्यांचे सगळ्या पक्षांचे ज्यांनी ठराव केला होता, सर्वपक्षीय ठराव, की तुमच्या मागणीप्रमाणे सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल जर अंमलबजावणी करायची असली तर तुम्ही सरकारला वेळ द्या, आणि आपण त्यांचं ऐकून त्यांना वेळ दिला होता. त्याच पद्धतीनं ज्या समाजानं वेळ त्यांना दिला होता त्या सगळ्या आमदारानं आणि मंत्र्यानं, ठराविक जणांना, काही जणांना बोलले सुद्धा, पण बाकीचे बोलले नाहीत. आपण त्यांना सांगितलं होतं सगळ्या सोयऱ्यांबद्दल, दुसरा विषय सांगितला होता अधिवेशनात बोला, एकही बोलला नाही गोरगरीब मराठ्यांच्या बाजूनं, एकही. आत्ताच सांगतोय, हे जे का तीन सव्वीस तारखेपासून परवापासून अधिवेशन सुरू झाले त्यात मात्र मी त्यांना बोललेलं नसून त्यांच्या नेत्याला बोललोय म्हणून इतकं झोंबलंय त्यांना की ते नेत्यासाठी रान उठवायला लागले. काही काही आमदार तर असे तुटून पडायला लागलेत, जस काय त्याला पूर्वी जन्माचाच राग आहे, इतके तुटून पडलेत. माझ्या नेत्याला बोलले, माझ्या पक्षाला बोलले, तुला मोठं जनतेने केलं, तुला बोल म्हणलं तेव्हा नाही बोलला. गोरगरीब मराठ्यांच्या बाजूनं सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा असं सगळ्या आमदारांना मंत्र्यांना म्हणा, एक नाही बोलला. आता नेत्याला बोलले तर कसे तुटून पडले? म्हणजे तुमची माया गोरगरीब मराठ्यांबरोबर नाही, तुम्हाला मराठा भूमिकेत विरोधीच राहायचे, ही भूमिका आहे तुमची. आणि निवडून मतं मात्र गोरगरीब करोडो मराठ्यांची पाहिजेत तुम्हाला. मायबाप मराठ्यांना हे एवढं मोठं षडयंत्र, यांना जर एवढा राग आला तर यांनी मराठ्यांबाबत यांना आत्तापर्यंत पिढ्यांना फार राग का नाही आला? सगळ्या मराठ्यांचे लोक ह्या आरक्षणाचा फायदा घेणार आहेत. आणि जे आरक्षणच टिकत नाही, टिकायचं ते तर आपण सांगतो त्यांना मागा मराठा समाज मागास सिद्ध झालाय, दहा टक्के आरक्षण दिले तर तुम्ही ओबीसीत घ्या ना, मागास सिद्ध झाले ओबीसीत घ्यायला काय हरकत आहे? तर पन्नास टक्क्याच्या वर टाकलंय, मग ते उडालं पाहिजे. इंदिरा सहानीचा खटला सांगतो पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर टिकत नाही, मग यांना ओबीसीत घ्यायला काय हरकत आहे? ते नाही करत हे, याला दहा टक्के घ्यायला लावा, नसता याला गुतवा. हे षडयंत्र यांचं सुरू आहे. माझी मराठा समाजाला फक्त शेवटची एवढीच विनंती, आपण एकजूट राहा आणि शांत चित्तानं बघा आता कोण आपल्या लेकरांचं पिढ्याना पिढ्याचं मिळणारं आरक्षण न मिळावं म्हणून वाटोळं करायला लागलाय आणि त्याचा नेता मोठा व्हावा म्हणून किती ताकद लावली त्यांनी. मंत्री बघा, ते आमदार बघा, असे पेटलेत, अशी टोळी माझ्या विरोधात उभा केली. अरे मी शेतकऱ्यांचा गोरगरिबांचा लढा लढतो, गोरगरिबांसाठी. पिढ्यांना पार श्रीमंत मराठ्याला आमदार, मंत्री, खासदार, व्यावसायिक, नोकरदार मराठा, शेतकरी मराठा, सगळ्यांचं पिढ्यांना पार कल्याण होणार, यांच्यासाठी मी लढतोय. आणि हे आरक्षण त्या मराठ्यांना द्या म्हणतोय मी, तर हे म्हणते त्याला अटक करा, म्हणजे त्यांच्याच पोराचं कल्याण होणार आहे, हे म्हणते अटक करा. बघा उलट्या बुद्धीची.
ज्यांच्या लेकराचं कल्याण होणार आहे, ज्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे, त्या मराठ्यांनी असं म्हणायला पाहिजे आमचं आरक्षण आम्हाला द्या, आम्ही त्या त्याच्या पाठीशी. तर हे म्हणते त्याला अटक करा. बघा उलट्या बुद्धीचे, कोणासाठी अटक करा तर त्याच्या त्या नेत्यासाठी, ते खरजुलं नेतं त्याच्यासाठी. काय राव, पक्ष मोठा झाला जातीच्या लेकरापेक्षा, जातीच्या लेकराचे हाल बघा काय चाललेत. पोरं सुशिक्षित बेकार झालेत, करोडोंना फाश्या घ्यायला लागलेत. तुमचे नाही घेणार आमदार मंत्र्यांचे, तुम्ही करोडो रुपये कमवलेत ह्या मराठा गोरगरिबांच्या जीवावर, पण माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं फाशी घ्यायला लागलेत, फाशी आणि दहा टक्क्याला आधार लागले तुम्ही आमच्यावरती. घ्या म्हणताय ते, घ्या त्या ओबीसीत घेते ते दोन अडीचशे लोक. आमची मूळ मागणी ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणे ही देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करा, तुम्ही करा. तुम्ही आमचे मराठे आमच्या अंगावर घालू नका. आणि मराठ्यांच्या आमदाराला आणि मंत्र्यांना सुद्धा विनंती आहे, मराठ्यांचे पोरं बरबाद करण्यासाठी त्यांचं ऐकून मराठ्यावर चाल करू नका, चाल बंद करा. मराठ्यावर चाल करून येऊ नका, पूर्वीचे चाल करून तुम्ही पूर्वीचेच पाडे गिरायला लागले. जे पूर्वीचे मोठमोठाल्या शाह्या होत्या, जे इंग्रज होते, ते जसे आपलेच लोक मुर्दे पाडायचे तसंच तुम्ही करायला लागला. मी मराठ्यांसाठी आरक्षण मागतो, एकाही मंत्र्याला आमदार तुम्हाला बोललो का? तुमच्या पक्षाला नेत्याला बोललो, तुमच्या जातीसाठी. तुमच्यासाठी बोलून तुम्ही उलट मुर्दे पाडायला उलटे निघाला. गोरगरिबांच्या पोरं मराठ्यांचे मारायचे आहेत का तुम्हाला? त्यांना आरक्षण नाही मिळवून द्यायचं का आयुष्याचं? गोरगरीब मराठ्यांचे पोरं अधिकारी नाही होऊन द्यायचे का? अ मोठ्याने बोलत होतात लय आमदार मंत्री तुम्ही, गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होऊन द्यायचे तुम्हाला? ते अधिकारी नाही झाले पाहिजे का? ते नाही शिकले पाहिजे का? असं म्हणणं आहे का तुमचं? का गुतवायला गुतवायसाठी तुम्ही उठला? त्यांना गुतू द्या. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात ना मला गुतवायचं, त्यांना गुतू द्या मला, त्यांना मोबाईल आहे माझी, गुतवा, काय चौकशा करा तेवढ्या करा. तुमचा अहवाल बी तयार झालेला आहे, मला माहीत झालं, मध्ये बी टाकून द्या तुम्ही मला, मी मध्ये बसायला तयार आहे. पण मराठ्यांचे आमदार आणि मंत्री तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होते, तुम्ही तर नाही केले पंच्याहत्तर वर्षात. आम्ही आमचं लढून करायला लागलो तर तुम्ही का मिळून देणार ते आरक्षण? मला गुतवलं म्हणजे आरक्षण बंद पडणार, लढा केलं तुम्ही करोडो मराठ्यांचं वाटोळं. तुम्हाला माहिती आहे का, मराठे ग बसत नाहीत.